बरं नीट नाही बसणार दाम.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. आज आपण शिवनीमध्ये आलोय. भाऊसाहेब पवार रॅट स्नेक मित्रांनो अडकला वाटतं.
नाही करते कसं चांगलं.
स्लो पाहिजे फक्त.
घ्या जाळी. ते वरनं तिथनं कट मारा आणि पुढे घ्या.
कुठं आहे? बाहेर वाडा जरा आहे जाळी.
जाळी धरू द्या का? तिथे तिथं तिथे तसं नका करा. तिथं पडला ना जास्त असतात तेवढं करा. नाही ते असं अडकत जात नाही. कट करा. कसं होतंय, जाळी जास्त अडकत गेली की
जिवंत आहे का?
बाजार
नाही जगणार ते.
आलो आलो.
तोंडच तिचं काय झालं माहिती का? फाटलंय पूर्ण.
आणि बिया वाटतं बघितलं रोजच्या माणसाचं
शिपूट जरा आहे जरा.
धर, धर.
काय नाही, हा बिनविषारी काय करते हे करतोय कसं आहे शिपूट धरायचं.
बिया वाटतंय राव.
असू दे असू दे असू दे, काय नाही.
थांब बाया थांब. तिथलं एवढा तंगूस तोडूया बरं का, ते कचले
या.
जाई धरू का मी? ना ना जायला
तोंड धरा बर का.
काय काय नाही पण
तोंड अडकलंय हो.
एवढं तोंड बाहेर यायला तरी जागा पाहिजे की.
ते गुत्तत गेलं पण
एवढं उशीर कधी अडक आत्ता नाही अडकलं ते.
हा होई मागाशी अडकला ना आता आपण ते बघितलं पो तोडवाल्यानी.
फोन केल्यावर आम्ही आलोय.
आपली तर आता कशाला आता हे करायला गेलो होतो.
तर त्याला मुंग्या लागणार आता.
हो हो
असं तसं
हे तिच्या मागे सारखी
थांब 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 थांब. हा
पुढे जात आहे जरा. हा बस.
ती पुढला माणूस धरा असला म्हणजे <laughs> वाटत असं
हे जाळीत अडकलं होतं, त्याला बाहेर निघायला येत नव्हतं. काय नाही लागलंय त्याला ना जिवंत.
जिवंत आहे.
त्यानं ते वाचवायसाठी त्यानं ती धडपड केली. हम्म. आहे आहे, जिवंत आहे, जिवंत आहे.
काढा पाहिजे
या इकडं, या या पकडा तुम्ही.
बाबा. हे जा इथं अडकलं.
जाळीत गावलं काय?
हम्म
मग ते काय काढून जगणार आहे?
काय आहे जगत काय अजून कसं काय होईल त्याला करायचं औषध करायचं
अहो लागते ते सगळे त्याला.
तिथं कसं लय लय जोरात आहे बघ.
ते तेवढं हा काढू.
त्यांच्याकडे पाणी आहे का ते तरी
नाही बाटली मोकळी.
रे बाबा
आता मागाशी अडकलेला ते दाड पडलंय ना लय.
हे इथेच का?
हा बाई, एवढं जर दम नाही जरा त्याला
हा दहा म्हणा.
ते कुठनं तर पळत गेलेलं असणार आणि ते अडकला.
अकरा बिकरा आहे का?
नाही रे.
ठीक आहे जरा.
पडलं.
बरं.
पाणी पाण्यात जरा सगळं झालं.
पाणी आणाय पाहिजे. जाऊ का एका मिनिटात येऊ का घरात बाटली?
नाही, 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 नाही.
हा.
काय?
हाय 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 लिहून लागेल.
मित्रांनो, आपण आत्ताच मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, हा इंडियन रॅट स्नेक, त्याला मराठीत धामण बोलतात. हा बिनविषारी जातीमधला सर्प मित्रांनो. अं, सात ते आठ फुटाचा धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे मित्रांनो. आत्ताच आपण अं, इथं शिवनीमध्ये मित्रांनो अं, रान आहे, रानात मित्रांनो तिने वाघराला वाघरीत सापडलेला. आता आपण त्याला अं, इजा न होता त्याला व्यवस्थितपणे मालकाने आम्ही स- मिळून मित्रांनो जाळीने काढलेला मित्रांनो. आता त्याला मित्रांनो ट्रीटमेंट करून पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहे.